माझं म्हणण्याचा उद्देश काय माहितीये का फोटो एक मिनिट शांत बसा प्रामाणिक अधिकारी दहा वेळ तुमच्याकडे आलो अहो ते आम्ही जर पाहिजे ना सांगा फोन केला पुन्हा आता तोंडाचं शिवीर मला लाव त्या अधिकाऱ्याला फोन एकाच किती पत्रबाजी आता प्रयत्न करतोय काय प्रयत्न करताय तुम्ही शेवटी काय लोकांची कामं होत नाही होईल ना तुम्ही असं ना करू होईल होईल आले काय करणार तुम्ही काय करणार दादा तुमच्या दाब्यात तुम्ही काय करणार मला कचरा आहे त्याच्यामध्ये काय करणार तुम्ही देणार आहे आणतो आणतो तुम्ही ना काय करू आणतो मी जातो स्वतः जातो क्लास सगळं प्रश्न चोर आहे तू स्वतः जा काही कर त्यांच्याकडनं पिअस घेऊन हे बघ बघी कपडे काढता येते किती पैसे माझी सांगा ना अधिकारीला कारवाई करा हे पीला अधिकारी पैसे तो कुठला अधिकारी बोल माझ्या समोर जातो तुमच्या शिपाल मी असं का त्या शिपोकडच्या हे लोक समजणार नाही अहो माझा काय समजायचं एमजीपीकडनं तीएस ना तुमच्या आधीपत्या खाली साहेब आहे ना माझा काय संबंध माझा काय संबंध बोलून तुम्ही आपली बाजू मांडू नका तुम्ही आहे ना तुमची जबाबदारी तू खात खातोय तीन महिन्यापासून मी तुमच्या मागे लागलोय लोकांची कामं होतात आम्ही आणतोय ना टी सांगितलं त्याला सतीला स्वतःचा वरचा अधिकारी देत नाही ना सगळं कारण लिहा सगळं कारण लिया कपडे काढले पैसे तुला किती पैसे पाहिजे हे कपडे घेऊन द्या माझे पैसे घड्यात त्यांच्यावर पाहिजे ना त्यांच्या ऑफिसवर पत्र देतो आम्ही त्यांना तर किती पाहिजे आम्हाला टी एस इतक्या दिवसापासून पेंडिंग आहे ते त्वरित द्यावं बस पत्र देऊन त्या त्यांना पैशाची गरज असेल तर पैसे भेकू त्यांच्या ऑफिसला मी त्यांचं काय नाही आता जनतेची कामं नाही होतं करणार काय त्यांनी इतके बाकीची मागची प्रारंभिक कामं झाली पाच वर्षापासून हा एक काम हे त्यांना जर विचारलं समजा तुम्ही तर ते सांगतील ना प्रॉपर बुलट आपण पत्र देत नाही अहो साहेब आता तुम्ही मला ना एकदम पोरासारखं बोलताय तुम्ही आमचा अर्ज तुमच्याकडे आला त्यांना पत्र देऊ नाही आमचा अर्ज तुमच्याकडे आला नागरिकांनी प्रश्न केला आहे नागरिकांच्या प्रश्नाला सोडवण्यासाठी प्रशासन आलं नाही पहिले माझं ऐकून घ्या नंतर तुमचं मी ऐकून घेतो नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन आहे ना प्रशासन करप्शन करतोय त्याच्यासाठी तर विलंब होतोय फोन करतोय करप्शन इथं सबमिट केले त्यांच्याकडनं ऐका ना आता आहे ना आता वर्ष काम नाही करणार आपण करप्शनचा एक भाग आहे विलंब साठी आम्ही स्वतः पंचवीस वेळा तुमच्याकडे फॉलोअप करतोय आता मी सांगितलंय ना त्या माणूस किती वर्षे किती वेळा यावं लागेल एक काम कर तू उद्या एक काम कर उद्या तू जा उद्या घेऊन स्वतः नाही खालचे जर अधिकारी ऐकत नाही तुम्ही त्यांना नोटीस करा ना शिस्तभंगाची कारवाई करा कारवाई केली काही काय वेळ माहिती का साहेब स्पष्ट प्राजेपणे सांगतो आम्हाला कोणाला इच्छा नाही आहे समजा टी टीएस आणला टी एस आणला तुम्ही काउंट टाकू टीएस एस आणले मग आसिफ कोण लागला मोदी आसिफ कोण लागला ते नाही टी तो गेला हो तो शासनाचा कर्मचारी आहे का तो तो टीएसला गेला होता म्हणून दुसरं काही आता आसिफचा आणि नगरपालिकेचा काय कन्सेप्ट कॉन्ट्रॅक्टर आहे कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे का टी एस आणखी कॉन्ट्रॅक्टर आहे ना तुम्ही टेंडर काढा तो पास होईल अजून पाच महिने जातील क्लोज करा हा उद्या उद्या उद्याच्या उद्या हा टी एस आणस नंतर परत तुमच्याकडे पैसे भरून आता परत पैसे बघा तुम्ही परत थोडे पैसे राहिले भरायचे बाकी परत तुम्ही एक पत्र दिलं होतं त्या पत्रानुसार ते पण भरून झाले राठोड यांच्या घरापासून गटर बांधणे तुझ्याकडे आहे की फाईलच काही तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप आहे का या नंबरला हाय ना मी वाणी बोलतोय सिटी इंजिनियर उद्या उद्या आम्हाला आहे ना उद्या आहेत का डायकॉन नाही सतीशने पाठवलेलं आहे हां सतीश किंवा गायकवाड बघ काय राहिले तुमच्याकडनं टी एल द्यायचं राहिलेलं आहे फॉलोअप फॉलोअप सतीशच घेतोय ना हां सर दोनच मिनट हा साहेब हा नाही पाय तुमच्याकडनं राहिले ना त्याचे पैसे भरायचे होते बघा उरलेले वाढीव अमाऊंटचे हां वाढीव अमाऊंटचे पैसे राहिलेले ते पण भरून झाले हा उद्या द्या पण उद्या मी अविनाशला पाठवतो हो सकाळी उद्या आहेत ना तुम्ही असं दोनच दोनच मिनट फक्त उद्या पाठवतो उद्या द्या आम्हाला सतीश नाही अविनाश येणार आहे उद्या हॅलो उद्या